नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील सर्व पिकांचा बाजारभाव बघणार आहोत. तर शेतमाल आहे तूर, आवक आहे चार हजार दोनशे पाच क्विंटलची, जात आहे लाल. आज अमरावती बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव अकरा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव अकरा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे सोयाबीन, आवक आहे आठ हजार पाचशे ऐंशी क्विंटलची, जात आहे लोकल. आज अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव चार हजार चारशे बारा रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव चार हजार तीनशे छप्पन रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे हरभरा, आवक आहे तीन हजार सातशे एकोणसाठ क्विंटलची, जात आहे लोकल. आज अमरावती बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी भाव पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.